आज आपण त्रिकोणमिती याचा अभ्यास करणार आहोत. त्रिकोणमितीला इंग्रजीमध्ये ट्रिग्नोमेट्री असं म्हणतात. ट्रिग्नोमेट्री हा शब्द ट्राय म्हणजे तीन, गोना बाजू आणि मेट्रन मोजमाप या तीन ग्रीक शब्दांपासून बनलाय. त्रिकोणमिती ही गणिताची एक महत्त्वाची शाखा आहे. त्रिकोणमितीचा उपयोग अभियांत्रिकी, खगोलशास्त्र, नौकाशास्त्र इत्यादी विविध शाखांमध्ये केला जातो. समोर दिसणाऱ्या आकृतीमध्ये त्रिकोण LMN दिसतोय. त्रिकोण LMN मध्ये कोन M हा काटकोन आहे. कोन N ची समोरची बाजू बाजू LM, कोन N ची लगतची बाजू बाजू NM, कोन L ची समोरची बाजू बाजू NM आणि कोन L ची लगतची बाजू म्हणजेच बाजू LM. त्रिकोणमितीय गुणोत्तर. आता ही आकृती पहा. हा काटकोन त्रिकोण ABC आहे. यात कोन B हा 90 अंशाचा आहे. आता याच्या पुढचं गुणोत्तर पाहूया. काटकोन त्रिकोण ABC मध्ये कोन C च्या संदर्भात कोन C समोरची बाजू छेद कर्ण बरोबर AB छेद AC. इथे आपण फक्त बाजू असं म्हणतोय, पण ते बाजूची लांबी या अर्थाने विचारात घ्यायचंय. म्हणजेच इथे AB म्हणजेच बाजू AB ची लांबी आणि AC अर्थात कर्ण AC ची लांबी, कोन C म्हणजे कोन C चं माप. या गुणोत्तराला कोन C चं साइन गुणोत्तर असं म्हणतात. लिहिताना ते साइन C असं लिहितात, वाचताना मात्र साइन C असा पूर्ण उच्चार करायचा. आलं ना लक्षात? आता कोन C च्या संदर्भात हे दुसरं गुणोत्तर पाहूया. कोन C ची लगतची बाजू छेद कर्ण या गुणोत्तराला कोन C चं कोसाइन गुणोत्तर असं म्हणतात. हे गुणोत्तर कॉस C असं लिहितात आणि वाचताना कॉस C असं वाचतात. आता कोन C च्या संदर्भात हे आणखी एक गुणोत्तर पाहूया.
कोन C ची समोरची बाजू छेद कोन C च्या लगतची बाजू, या गुणोत्तराला कोन C चं टँजंट गुणोत्तर असं म्हणतात. लिहिताना हे गुणोत्तर टॅन C असं लिहितात आणि वाचताना टॅन C असं वाचतात. अशीच तीन गुणोत्तरं आपण कोन A च्या संदर्भातही लिहू शकतो. इथे कोन A आणि कोन C हे दोनही कोन लघु कोन आहेत हे लक्षात घ्यायला पाहिजे. लघु कोनांची मापं थीटा, अल्फा, बीटा अशा ग्रीक अक्षरांनी दर्शवतात. अशा वेळी वरची गुणोत्तर sine theta, cos theta, tan theta किंवा sine alpha, cos alpha, tan alpha इत्यादी अशा प्रकारे लिहितात. आपण आता एक उदाहरण पाहूया. समोर दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोण PQR हा एक काटकोन त्रिकोण दिसतोय. कोन Q हा काटकोन आहे, म्हणजेच बाजू PR हा कर्ण आहे. कोन R चं माप थीटा आहे आणि कोन P चं माप अल्फा आहे. काटकोन त्रिकोण PQR मध्ये साइन R बरोबर साइन थीटा बरोबर कोन R च्या समोरची बाजू छेद कर्ण अर्थात PQ छेद PR. Cos R बरोबर कॉस थीटा कोन R च्या लगतची बाजू छेद कर्ण म्हणजेच QR छेद PR. Tan R बरोबर टॅन थीटा बरोबर कोन R च्या समोरची बाजू छेद R च्या लगतची बाजू अर्थात PQ छेद QR. आता कोन P च्या संदर्भातही हे गुणोत्तर लिहूया. साइन P बरोबर साइन अल्फा बरोबर कोन P च्या समोरची बाजू छेद कर्ण अर्थात QR छेद PR. Cos P बरोबर कॉस अल्फा कोन P च्या लगतची बाजू छेद कर्ण अर्थात PQ छेद PR. Tan P बरोबर टॅन अल्फा बरोबर कोन P च्या समोरची बाजू छेद कोन P च्या लगतची बाजू बरोबर QR छेद PQ. त्रिकोणमितीय गुणोत्तरांमधील संबंध. आपण जी तीन गुणोत्तर अभ्यासली त्यांचा परस्परांमधला संबंध काय आहे ते आता शिकूया. ही आकृती पहा. हा त्रिकोण SKY असा आहे. कोन K बरोबर 90 अंश.
त्रिकोण SKY हा काटकोन त्रिकोण आहे. कोन Y बरोबर थीटा आणि कोन S बरोबर 90 वजा थीटा अंश. कारण त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. जर कोन K हा 90 अंशाचा आहे तर कोन S अधिक कोन Y बरोबर 90 अंश, म्हणजेच कोन S आणि कोन Y हे परस्परांचे कोटी कोन आहेत. आपण कोन Y साठी साइन, कोसाइन आणि टँजंट ही गुणोत्तरं लिहूया. साइन Y बरोबर साइन थीटा बरोबर कोन Y च्या समोरची बाजू छेद कर्ण बरोबर SK छेद SY हे पहिलं विधान. कॉस Y बरोबर कॉस थीटा बरोबर कोन Y च्या लगतची बाजू छेद कर्ण बरोबर KY छेद SY विधान दुसरं. टॅन Y बरोबर टॅन थीटा बरोबर कोन Y च्या समोरची बाजू छेद कोन Y च्या लगतची बाजू अर्थात SK छेद KY विधान तिसरं. विधान 1, 2 वरून आता आपण कोन S साठी साइन, कोसाइन आणि टँजंट ही गुणोत्तरं लिहूया. साइन S बरोबर साइन 90 वजा थीटा बरोबर कोन S च्या समोरची बाजू छेद कर्ण बरोबर KY छेद SY विधान चौथं. कॉस S बरोबर कॉस 90 वजा थीटा बरोबर कोन S च्या लगतची बाजू छेद कर्ण अर्थात SK छेद SY विधान पाचवं. टॅन S बरोबर टॅन 90 वजा थीटा बरोबर कोन S च्या समोरची बाजू छेद कोन S च्या लगतची बाजू बरोबर KY छेद SK विधान 6. विधान 1 आणि विधान 5 वरून आपण असं लिहू शकतो की साइन थीटा बरोबर कॉस 90 वजा थीटा. विधान 2 आणि विधान 4 वरून कॉस थीटा बरोबर साइन 90 वजा थीटा आणि विधान 3 आणि विधान 4 वरून टॅन थीटा गुणिले टॅन 90 वजा थीटा बरोबर SK छेद KY गुणिले KY छेद SK अर्थात 1. टॅन थीटा गुणिले टॅन 90 वजा थीटा बरोबर 1. तसंच साइन थीटा छेद कॉस थीटा बरोबर SK छेद SY छेद KY छेद SY बरोबर SK छेद SY गुणिले SY छेद KY बरोबर SK छेद KY म्हणजेच टॅन थीटा. म्हणूनच साइन थीटा छेद कॉस थीटा बरोबर टॅन थीटा. आता तुम्हाला साइन, कोसाइन, टँजंट ही गुणोत्तरं आणि त्यांच्यामधील परस्पर संबंध छान समजलाय. आता आपण आणखी 3 गुणोत्तरं आणि त्याच्यावरचा गुणोत्तरांशी संबंध काय आहे ते पाहूया.
कोसेक थिटा बरोबर 1 छेद साइन थिटा. कोसेक थिटा याचं वाचन कोसेक थिटा असं करतात. कोसेक थिटाचं पूर्ण रूप कोसेकंट थिटा असं आहे. आपण पाहिलं की कोसेक थिटा हे साइन थिटाचं व्यस्त गुणोत्तर आहे. सेक थिटा बरोबर 1 छेद कॉस थिटा. सेक थिटा याचं वाचन सेक थिटा असं करतात. सेक थिटा याचं पूर्ण रूप सेकंट थिटा असं आहे. सेक थिटा हे कॉस थिटाचं व्यस्त गुणोत्तर आहे. कॉट थिटा बरोबर 1 छेद टॅन थिटा. कॉट थिटा याचं वाचन कॉट थिटा असं करतात. कॉट थिटा याचं पूर्ण रूप हे कॉटेजंट थिटा असं आहे. कॉट थिटा हे टॅन थिटाचं व्यस्त गुणोत्तर आहे. सेक थिटा बरोबर कोसेक 90 वजा थिटा. कोसेक थिटा बरोबर सेक 90 वजा थिटा. टॅन थिटा बरोबर कॉट 90 वजा थिटा. कॉट थिटा बरोबर टॅन 90 वजा थिटा. आपण काय शिकलो? त्रिकोणमितीय गुणोत्तर. कोनाचं माप जर थिटा असेल तर साइन थिटा बरोबर कोना समोरची बाजू छेद कर्ण, कॉस थिटा बरोबर कोना लगतची बाजू छेद कर्ण, टॅन थिटा बरोबर कोना समोरची बाजू छेद कोना लगतची बाजू. साइन थिटा बरोबर कॉस 90 वजा थिटा, कॉस थिटा बरोबर साइन 90 वजा थिटा, साइन थिटा छेद कॉस थिटा बरोबर टॅन थिटा, टॅन थिटा गुणिले टॅन 90 वजा थिटा बरोबर 1, कोसेक थिटा बरोबर 1 छेद साइन थिटा, सेक थिटा बरोबर 1 छेद कॉस थिटा, कॉट थिटा बरोबर 1 छेद टॅन थिटा, सेक थिटा बरोबर कोसेक 90 वजा थिटा, कोसेक थिटा बरोबर ब.